नमस्कार श्रोते हो, मी Kanishk Hivarekar सादर करीत आहे मालवलेला दिवा भाग पाच. जिवंत वेळी त्याच्या क्रौर्याची सीमा नव्हती. मृत्यूपश्चात त्याने आपली ती सुद्धा हद्द आता जवळ करायला प्रारंभ केला होता. विस्तवासम धगधगत्या तिरस्काराला क्रोधाची फुंकर मारली तर अविनाशी अखंड अक्षय अशा सुडाची आग भडकते. उर्मिलाच्या नैराश्यग्रस्त जीवनाला लागलेली ही वाळवी बघता बघता तिच्या आयुष्याचं कपाट, आठवणीचे रकाने, श्वासांचे कप्पे आणि शेवटी उरलेला सांगाडा सुद्धा कुरतडून भुगा करणार होती. रात्रीचे जेवण, भांडी सगळे आवरावर करून नेहमीच्या वेळेत उर्मिला आपल्या खोलीत आली. आपल्याच एकांतात हरवून ती निद्रेच्या कुशीत शिरली होती. डोळे जड झाले होते. काम करून बऱ्याच दिवसांनंतर उर्मिलाला हवा हवा असणारा थकवा आला होता. तिच्या शेजारच्या भिंतीमध्ये एक खिडकी होती. बाहेरून खांबावरील देवाचा हलकासा प्रकाश आतमध्ये पडत होता. शेजारीच एक लोखंडी कपाट होतं आणि त्या कपाटाच्या दारावर एक आरसा होता. आरशात खिडकीचे प्रतिबिंब उमटले होते. उर्मिला त्याच दर्पणावाटे खिडकीमधून बाहेर बघत होती. खिडकीच्या झडपा उघड्या होत्या. याच खिडकीबाहेर भिंतीला पन्हाळे होते. उर्मिलाच्या पापण्या अधिक जड झाल्या आणि तिने डोळे मिटून घेतले. खिडकीच्या बाहेर पन्हाळ्यावर काहीतरी संदिग्ध सरकत सरकत पन्हाळीच्या पत्र्याच्या कडेवर आलं आणि तो सरकण्याचा आवाज उर्मिलाच्या कानांवर पडला होता. उर्मिला उठून जागेवर बसली. नजर डावीकडे कपाटावर खिळली होती. आवाज उजवीकडून याच खिडकीबाहेरून आला होता. उर्मिला खिडकीच्या दिशेने वळली. फार उशीर झाला नव्हता, पण किमान अकरा वाजले असण्याची शक्यता होती. उरात धाकधूक घेऊन उर्मिलाने हळूहळू खिडकीबाहेर डोकावलं. निशांत, निश्चल आणि निष्क्रिय असं वातावरण होतं. खिडकीच्या फ्रेम बाहेरील देखावा अगदी स्तब्ध झाला होता. हे स्तब्ध संक्रमणाची पाश जणू आता आपल्याला देखील जखडून घेत आहे तशीच उर्मिला गारठली होती. शरीरावरील तिचा ताबा सुटला होता. अंग मागेही टाकता येईना, जसं एखादं तैलचित्र, एखादी ऑइल पेंटिंग. अचानक उघड्या डोळ्यांना ते दिसलं जे कोणत्याही साधारण मनुष्याने पाहिलं नसावं आणि कधी पाहू नये. पन्हाळ्यावरून दोन उघडे अनवाणी रक्तबंबाळ पाय गुडघ्यापासून खाली लटकत होते. भडक अंगठ्यावरून लाल भडक रक्ताचे थेंब टप टप करीत खाली खिडकीमध्ये टपकत होते.
दोन्ही पाय डावी उजवीकडे पेंड्युलम सारखे झुलत होते. उर्मिला जागीच गोठली. तिच्या सबंध देहाला कंप सुटला होता. भीतीची भावना पुन्हा उजागर झाली होती. त्या दृश्याचे ते दाहक दंश डोळ्यांमध्ये सुईप्रमाणे टोचत होते. ओरडण्या किंचाळण्यासाठी घशातून आवाज निघणे कठीण झाले होते. दृष्टी जितपत त्या अवयवांवर खिळलेली होती तितपत त्यातील अतिसूक्ष्म बारकावे नजरेत भरत होते, ज्याने भीतीची मात्रा गडगडत कोसळणाऱ्या पाषाणाप्रमाणे वेगाने वाढत होती.
उर्मी,
तीच अमानवी घोगरी खोल अशी भेसूर हाक. ही हाक नसून आदेश होता. उर्मिलाच्या हालचालींचा आदेश. त्या हलणाऱ्या पावलांनी वरती बसलेलं ते ध्यान त्याला वाचा फुटली होती.
उर्मी, मी तुला माझ्यासोबत घेऊन जायला आलोय.
जे जिवंतपणे उणं राहिलं
ते मी आता माझ्या मृत्यू पश्चात भरून काढणार आहे. तुला यातनेचा खरा अर्थ समजवणार आहे. उर्मी, तुझा वाईट काळ आता आरंभ झाला आहे. मी परत आलो.
चपकन ते पाय खिडकीतून वरती पन्हाळ्यावर ओढले गेले. जसे पन्हाळ्याच्या पत्र्यावर जे कोणी बसलं होतं ते हवेतल्या हवेत सूर मारून नाहीसं झालं होतं. भीतीने गारठलेल्या अंगाने उर्मिला बेडवर आडवी झाली. थरथरत्या हाताने तिनं आपलं पांघरूण ओढून घेतलं. मनस्थिती आता कुठलाही विचार करण्याची राहिली नव्हती. भीतीने सरसकट अंतेंद्रिय सुद्धा जख्ख झाली होती. राहून राहून थरकाप उडत होता. हे वास्तव होतं, ठळक, स्पष्ट, अकल्पित, अगम्य असं वास्तव. त्याचा नकार असंभव होता. गौतमला हाफ डे घ्यावा लागला. सकाळी जेव्हा तो उर्मिलाच्या खोलीमध्ये आला तेव्हा ती तापेने फणफणत होती. कसेबसे त्याने चौकातून रिक्षा आणली आणि सकाळीच उर्मिलाला घेऊन डॉक्टर सर्जेराव यांचं क्लिनिक गाठलं. ताप, सर्दी, खोकला अशाच रोगांचे निदान आणि उपचार करणारे डॉक्टर सर्जेराव आता वयस्क झाले होते. पुण्याच्या मोठ्या प्रशस्त हॉस्पिटलमध्ये त्यांनी बरीच वर्षे रुग्णांची सेवा करण्यात घालवले होते. आज ते आपले गावी परतून इथेच राहून रुग्णांचा इलाज करायचे.
क्लिनिक फार मोठं नव्हतं, पण गर्दी मात्र नेहमी असायची. शिवाय डॉक्टर सर्जेराव यांच्या हाताचा गुण यायचा. आज जरा सकाळीच लवकर आल्यामुळे डॉक्टर सर्जेराव क्लिनिकमध्ये रिकामे होते. साठी उलटलेले, नेहमी इनशर्ट करणारे, डोळ्यांवर पातळ काडीचा चष्मा, ढेरपोटे, जाडजूड हात असलेले डॉक्टर कोणालाही वडीलधारी भासत. त्यांच्या बोलण्यात देखील तितकीच मार्मिकता. रुग्ण डॉक्टरांशी बोलूनच बरं वाटत असल्याचा दावा करीत असत. त्यांनी गौतमला आत येताना पाहिलं. गौतम, आज एवढ्या सकाळी कसं काय येणं केलं? हा, आणि आणि या कोण? खुर्चीत बसत गौतम म्हणाला. डॉक्टर, या माझ्या ओळखीच्या आहेत, उर्मिला. कालपर्यंत अगदी ठणठणीत होती, पण आज सकाळी जेव्हा मी पाहिलं तेव्हा अगदी अगदी तापेने फणफणत होती. डॉक्टर सर्जेराव अगदी अनुभवी आणि अभ्यासू डॉक्टर होते. रुग्णांचे डोळे, जीभ, नाडी बघूनच त्यांना भाकीत व्हायचं. म्हणायचे, देव धन्वंतरीचा आशीर्वादच लाभलाय त्यांना. मुली, पड इथं. हा, इथे स्ट्रेचरवर पड. उर्मिलाला स्ट्रेच बेडवर झोपवायला गौतमने मदत केली. डॉक्टरांनी आधी ब्लड प्रेशर तपासलं, सोबत स्टेथोस्कोप लावला, डोक्याला हात लावून पाहिलं, थर्मामीटरने देखील तापमान तपासलं. उर्मिलाचे डोळे उघडून पाहिले आणि तिला परत खाली यायला सांगितलं. चिकित्सा पूर्ण झाली होती. गळ्यात स्टेथोस्कोप टाकून डॉक्टर खुर्चीत येऊन बसले. डॉक्टर, काय झालंय? फार काही नाही, ब्लड प्रेशर वाढलेलं आहे आणि कदाचित काहीतरी शॉक बसलाय तिला, जसं की भीती वगैरे. ती आता सुद्धा जरा घाबरलेली दिसते बरं का गौतम. मी गोळ्या लिहून देतोय, एक दोन दिवसात बरं होऊन जाईल. गौतमने उर्मिलाकडे पाहिलं. उर्मिला, कालच्या प्रसंगाचा धक्का घेतलास ना तू? डॉक्टर, एक ट्रॉमा झालाय तिच्यासोबत. नुकतंच एक अपघात घडला, त्यात तिचे मिस्टर वारले आहेत तिच्या नजरेसमोर, आणि काल एक तिला एक एपिसोड देखील येऊन गेला. म्हणजे मी मी पाहिलंय. ओ, म्हणजे ट्रॉमा केस आहे तर थेरपिस्टची गरज पडेल. आहेत माझ्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत, ते उद्या परवा इथंच येणार आहेत व्हिजिटसाठी. सायकॅट्रिस्ट आहेत. तुला हवं तर हिला पण घेऊन ये आणि आपण दाखवू त्यांना. Thank you so much doctor, thank you so much doctor. उर्मिलाला सोबत घेऊन गौतम केविनच्या दारातून बाहेर पडला. तेव्हा जवळच डॉक्टर सर्जेरावांनी आपल्या क्लिनिकमधील देवघरात दिवा लावून ठेवला होता. तो दिवा उर्मिलाच्या जवळहून जाताच क्षणी झपकन विझला. डॉक्टर सर्जेराव गोंधळून पाहत राहिले. एक नजर त्यांनी पंख्यावर टाकली. पंखा बंद होता. हे अगदी अनपेक्षित घडलं होतं.
डॉक्टरांची देवांवर अढळ अशी श्रद्धा होती. त्यांना त्यांच्याद्वारे मिळणाऱ्या संकेताची नेहमी जाण असायची. एक प्रकारे ते स्वतःला त्या परमात्म्याशी जोडलेला मानायचे. आजही हा एक वेगळाच संकेत त्यांना मिळाला होता. हा अचानक विझलेला दिवा. डॉक्टर सर्जेराव खिशामध्ये हात घालून देवघरातील दिव्यापुढे उभे होते. हा अशुभ संकेत, कसली चितवणी आहे ही. डॉक्टर क्लिनिकमधून बाहेर आले. बाहेरील वातावरण अगदी मळब उतरून गडद झालं होतं. ढगांमध्ये काहीतरी काळसर पसरलं होतं. दूर कुठून तरी विजांचा कडकडाट कानावर पडत होता. रिक्षा गौतमच्या घरासमोर येऊन थांबली. रस्त्याच्या एकीकडेला दगडी भिंत होती. भिंतीच्या तळाशी गाजर गवत, रानगवत माजलं होतं. त्या भिंतीला मधोमध एक भगदाड पडलं होतं. त्या भिंतीच्या आतमध्ये एक रिकामा प्लॉट होता. त्याही प्लॉटमध्ये रानगवत माजलं होतं. शिवाय एक अगडबंब औदुंबराचं मोठं वृक्ष उभं होतं. उर्मिला रिक्षामध्ये बसलेली एकटक त्या झाडाकडे पाहत होती. गौतम रिक्षामधून खाली उतरला. रिक्षावाल्याला घाई होती. तो गौतमकडे आणि उर्मिलाकडे एक एक नजर टाकत होता. उर्मिला खाली ये, घर आलंय. गौतमने हात वाढविला. सहज तिला हात देऊन त्याने बाहेर आणलं. पण उर्मिलाची नजर काही केल्या त्या झाडावरून हटत नव्हती. गौतमने रिक्षाचे पैसे चुकते केले आणि रिक्षा सोडवली. सकाळच्या वेळी गण्या आपली सायकल काढून स्टेशनवर जायला निघाला होता. त्याला सोडवायला आणि पाय मोकळे करायला सुलभा आजीने आपलं अंगण सोडलं होतं. सुलभा आजी उर्मिलाच्या जवळ आली. उर्मिलाच्या खांद्यावर तिने डिवचले. मागे वळून गौतमच्या घराकडे बोट दाखवले. काय काय आजी? उर्मिला म्हणाली. ते बघ. काय काय आजी? तो तुझ्या खोलीत हाय. एक अंग भाजलंय त्याचं, एकीकडे रक्त वाहतंय. तो तुझी वाट बघतोय. ते बघ, ते बघ तिकडं. गेला गेला, खिडकीत होता. आता आता तुझ्या पलंगाजवळ उभा आहे. तुझ्या कपड्याचा वास घेतोय. हे शब्द फक्त उर्मिलाचं रक्त गोठवायला पुरेसे होते. क्रमशः आजचा भाग आपल्याला आवडला असल्यास कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझा चॅनल हॉरर हिवरेकरला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.